वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित श्री गणेश सजावट स्पर्धेमध्ये आज मी तुम्हाला घेऊन आले आहे पराडकर परिवार यांच्या इथे. या कुटुंबाने जर तुम्ही बघत असाल तर खूप सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे. जेजुरी गड त्याचबरोबर जय मल्हार जे आहे असं नाव देण्यात आलेलं आहे आणि अगदी हुबेहूब जी आहे आपल्याला या ठिकाणी देखावा सादरीकरण केलेला दिसतो आहे. सुंदर आणि अप्रतिम जे आहे आपण या देखाव्याला नाव देऊ शकतो, कारण गणरायाची मूर्ती देखील तुम्ही बघत असाल तर अगदी मोहक करणारी आहे आणि खूप सुंदर आहे. प्रत्येक छोटी मोठी जी गोष्ट असते ती अगदी बारकाईने लक्षात ठेवलेली आहे आणि जणू काही खरंच आपण जेजुरी गडावरती आलेलो आहोत असं भास जो आहे इथे आल्यावर होतोय. कारण पायऱ्या जरी तुम्ही बघत असाल तर अशाच पायऱ्या जे आहेत आपल्याला जेजुरी गडावर गेल्यावर बघायला मिळतात आणि संपूर्ण सेम टू सेम तसंच वाटतं आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अर्थात खूप मेहनत लागली असेल एवढं सुंदर सादरीकरण करण्यासाठी. तर सर आपल्यासोबत असणारे त्यांच्याशी आपण संवाद साधूया. संपूर्ण कुटुंब सोबत आहे आज, खरं तर एक आनंदाचा क्षण आहे. नमस्कार दादा, किती दिवस लागले साधारणतः हे सगळं बनवण्यासाठी?
नमस्कार. साधारण अठरा एकोणीस दिवस तरी गेले त्याला. रक्षाबंधननंतर मी बनवायला घेतलेलं आहे.
तुम्ही काय वर्किंग आहात, कसे आहात?
वर्किंगच आहे मी, इलेक्ट्रिशियनची वगैरे कामं करतो, त्यामुळे हे सगळी कामं करून हां हो, रात्री येऊन वगैरे असं करायचं.
मग काम करत असताना हे करावं लागलं सगळं. कितवं वर्ष आहे गणपती बाप्पा विराजमान?
हे सोळावं वर्ष आहे आमचं.
सोळा वर्ष. मग प्रत्येक वर्षी अशीच वेगळी वेगळी सजावट असते?
हो, वेगवेगळी टीम असते. याच्या मागच्या वर्षी देखील खूप चांगलं डेकोरेशन केलेलं. आपण केदारनाथचं मी बनवलेलं सीन.
यावर्षी कसं वाटलं की यंदाच्या वेळेस आपण जेजुरी गड दाखवला पाहिजे, असं काही नवीन संकल्पना होती, काही मनात होतं?
नाही, अशी संकल्पना काही नाही, हे आपोआप सुचलं आणि मग बनत गेलं.
बरोबर. जो ताज बनवला आहे तुम्ही वरचा, तो नेमका कशाचा आहे?
हो,
कार्डबोर्डचा आहे की कशाचा आहे?
पूर्ण पुट्ट्याचं आहे, पूर्ण कार्डबोर्ड पुट्टा जो असतो त्या त्याचंच आहे.
कार्डबोर्ड. आता थर्मोकॉल तर भेटतच नाही म्हणा, त्यामुळे संपूर्ण हे कार्डबोर्डच्या सहाय्याने केलं.
हा,
जवळजवळ वीस एक दिवस लागले हे बनवायला.
वा वा,
आणि हे सर्व काम जास्त करून रात्रीचंच बनवायचं, दिवसा आपलं तो काम सांभाळायचं आहे, त्यामुळे तेवढे दिवस लागले.
काम
आणि बरोबर आम्ही ते त्या गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हे प सर्व पुरं केलं आम्ही.
सुंदर,
सजावट ही दरवर्षाप्रमाणेच यावर्षीही केले आम्ही.
खूप छान. अगदी असंच जे आहे आपल्याला जेजुरी गडावर गेल्यावरती बघायला मिळतं आणि सेम टू सेम तसंच आता देखील इथे आल्यावर बघायला मिळतंय. तुम्ही कोणी बोलणार अजून? बोला, कसं वाटतंय काय?
कोण बोलतंय? हे माझी काकी आहे.
काकी आलेलं ना कुठून लांबून?
हो, हे काय कांजूरमार्ग.
कसं वाटलं तुम्हाला इथे आल्यावर?
एकदम छान वाटलं. दरवर्षी सुंदर असतं. एकदा करतो आपला तर एकदम एक नंबरच छान वाटतं.
छान. किती वर्ष बोललात आपण?
सोळावं सोळावं वर्ष आहे.
सोळा. सोळा वर्ष. छान, मस्त. म्हणजे सोळा वर्षापासून जे आहे ही परंपरा जी आहे या कुटुंबाची खूप सुंदर इथे आपल्या बघायला मिळते. तर तुम्ही मूर्ती कुठून घेतली? खूप सुंदर आहे, अगदी मस्त आहे.
मूर्ती ही आमच्या बिल्डिंग खालीच कारखाना आहे गणपती, त्यांच्याकडनं ही मूर्ती घेतली आहे. वरचा फेटा वगैरे जो आम्ही आहे तो सजवून घेतला आहे त्यांच्याकडनं.
हा, वा वा वा,
त्यांच्याकडूनच सर्व सजवून घेतलेलं आहे. ही मूर्ती, फेटा वगैरे सर्व त्या त्या मूर्तिकारानेच आम्हाला सर्व हे करून दिलं.
ते सर्व करून दिलेलं
तर यामध्ये एक अ, खरंच कौतुक करायला पाहिजे की आपल्या बदलापूरमधले मूर्तिकार जे आहेत ते खूप सुंदर छान कलाकृती आहे त्यांची. आणि बदलापूरमधील प्रत्येक जिथे कुठे आपण गेलो सगळेचे सगळे जे आहेत बदलापूरमधूनच गणराया घेतात. हे खरंच एक अभिमानास्पद बाब आहे. आपण एकदा एकदा बघूया पुन्हा एकदा सुंदर असं जे आहे सादरीकरण देखावा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. तू बोलणार ना आता?
आहे.
काय नाव तुझं?
हा.
मुंबई.
तू किती मोदक खाल्ले ते सांग मला.
चार.
ते सगळे चारच सांगतात मला, सगळे लहान मुलं लगेच चार चार, कधी कधी दोनच सांगतं.
फोर्थ स्टँडर्ड बोलायचं.
तू किती खाल्लेस ग?
मी सात.
सात खाल्ले. तू गणपती बाप्पांपेक्षा जास्त मोदक तुम्हीच खाल्ले वाटतं ना?
हा.
मोदक मला आवडतात.
वा, छान छान. हो, तुम्ही बोलला नाही, कसं वाटतंय, काय बोलाल?
ॲक्च्युली असं बघायला गेलं ना तर आमची मूर्ती जी असते ना, त्या मूर्तीच्या थीमनुसार आम्ही मागचं बॅकग्राऊंड म्हणजे अ, ठरवतो.
हा,
ह्यावेळेस असं मूर्ती मोरावरती आणि अं, असं झालंय की मागचा बॅकग्राऊंड जो आहे तो वेगळा ठरला, नाहीतर दरवेळेस मूर्ती ज- जशी असते तशाप्रमाणे आमचं डेकोरेशन असतं. आणि ह्यावेळेस हे थोडंसं छोटं आहे. ॲक्च्युली आम्ही अ, आमचं जे मेन घर होतं त्याचं हॉल खूप मोठं होतं, ह्याच्याहीपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात आमचं डेकोरेशन असायचं.
वा वा, छान. अ, सर्वच ठिकाणी असं होतंय, मात्र आपण फ्लॅटमध्ये जेव्हा बघतात की गणरायासाठी कमी जागा नको पडायला, होईल तेवढं डेकोरेशन जे आहे केलं जातं, सजावट जी आहे ती केली जाते. इथे देखील असंच अ, सुंदर अ, देखावा जो आहे आपल्याला बघायला मिळाला. अ, तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. तर बोला गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ द्या. धन्यवाद.